मध्येच पावसाच्या सरी येत आहेत, मध्ये मध्ये हवा, मध्येच ऊन, पावसाचा खेळ असा चालूच आहे. तर आजचा एक्सपिरियन्स खूपच बेस्ट होता, खूप छान वाटलं इथे.
आज श्रावणी सोमवार असल्यामुळे सकाळी लवकर उठले, घर स्वच्छ करून घेतलं, घरातलं सर्व आवरलं, माझं स्वतःचं पण आवरलं. आणि हे पहा, आता म्हटलं देवपूजा करून घ्यावी. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली ना, छान घर आणि मन दोन्हीही प्रसन्न होतं. तर हे पहा, देवाला बेलफूल वाहिलं, मनोभावे नमस्कार केला. तर पुण्यापासून जवळच पुरातन शिवमंदिर आहे, तिथे आपण दर्शनासाठी आज जाणार आहोत. तर ते मंदिर कुठलं आहे ते पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर मुलांना नाश्ता बनवून दिला, माझा तर सोमवारचा उपवासच आहे. तर हे मंदिर पुण्याहून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी पुण्याहून बोपदेव घाटातून वरती गेल्यानंतर पठारवाडी फाटा लागतो आणि पठारवाडी फाट्यापासून 5 किलोमीटर आत कऱ्हे पठारावरती हे मंदिर आहे. डोंगरांच्या कुशीत लपलेलं काळाच्या पल्याडचं एक मंदिर, जिथे देव आहे, निसर्ग आहे आणि आहे एका शांततेचा आवाज. तर पुण्याजवळचे सगळ्यात भारी शिवमंदिर आणि त्या आजूबाजूचा सुंदर निसर्ग मी इथे आज अनुभवला.
फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना. आणि हे पहा, रिमझिम पाऊस, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. तर आज पुण्यापासून जवळच पठारवाडी येथे दर्शनासाठी आलो आहोत. तर इतका छान निसर्ग आहे पहा, पाठीमागे सगळीकडे असं धुकं पसरल्यासारखं दिसत आहे. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा.
या पठाराचा व या मंदिराचा खूप प्राचीन इतिहास आहे, तो आपण आज या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर या पठारावर ब्रह्मदेवाने हजारो वर्षाची तपश्चर्या केलेली आहे, म्हणून या पठाराला ब्रह्मगिरी असे संबोधले जाते. आणि याच पठारावर आपल्याला कऱ्हा नदीचा उगम पुढे पाहायला मिळणार आहे. तर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर भव्य नंदी आपल्याला पाहायला मिळतो. चतुर्मुख मंदिराचा परिसर शांत व विस्तृत आहे आणि आज श्रावणी सोमवार असल्यामुळे भाविकाची दर्शनासाठी बरीच मोठी रांग लागली होती. आणि मंदिराच्या प्रांगणात दोन सुंदर व आकर्षक दीपमाळ आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्रिशूळ डमरू व नागदेवतेचं प्रसिद्ध शिल्प हे या मंदिराचं मुख्य आकर्षण आहे.
या मंदिरासमोर आपल्याला पाण्याचे एक कुंड पाहायला मिळते आणि याची निर्मिती भीमाच्या गदाप्रहाराने झालेली आहे असे मानले जाते. तर पांडव वनवासात असताना ते पांडेचरी या ठिकाणी आले होते आणि तेथे पाण्याचे मोठे दुर्भिक्ष तयार झाले, म्हणून त्यांनी मग श्रीकृष्णाला प्रार्थना केली. मग त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की समोरच्या डोंगरावर ब्रह्मदेव तपश्चर्या करत आहेत आणि त्यांच्या कमंडलूमध्ये 108 नद्यांचे पाणी आहे व ते त्याच पाण्याने महादेवाचा अभिषेक पण करतील व जर तो कमंडलू जमिनीवर सांडला तर पाण्याचा प्रवाह वाहू लागेल. त्यानुसार भीम त्या ठिकाणी पोहोचले व त्या कमंडलूमधून कऱ्हा नदीचा उगम झाला. तर कमंडलूमधून निघालेली कऱ्हा नदी व ब्रह्मदेवाच्या चरणापासून निघालेली चरणावती या दोन्ही नद्यांचा संगम पुढे सासवडला होतो. येथील स्थानिक लोक सांगतात की हे मंदिर किमान 300 ते 400 वर्ष जुनं आहे आणि या मंदिराची खासियत म्हणजे याची साधी पण प्रभावी पारंपरिक रचना, जी पेशवेकालीन किंवा त्याही आधीची असल्याचं मानलं जातं. सकाळी 5 पासून रात्री 9 पर्यंत तुम्ही कधीही इथे जाऊ शकता. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून त्यात काळ्या गाभाऱ्यात छोटेसे चतुर्मुख शिवलिंग आहे आणि या मंदिराचा आत्ताच काही वर्षापूर्वी जीर्णोद्धार केलेला आहे.
हो ओय, कसं होतंय?
एकांत, शांतता आणि निसर्ग हे सगळं अनुभवायचं असेल तर इथे नक्की जा. इथे येऊन गेलात तर केवळ दर्शन होत नाही, एक अनुभव होतो, जणू काळ थांबतो आणि मन त्या चैतन्याशी एकरूप होतं.
तर घरी पोचायला 4:30 वाजले. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.